ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळमध्ये दिवसा पडतो पथदिव्यांचा प्रकाश, रात्र मात्र अंधारातच. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे गुरुवारी दुपारी सूर्य डोक्यावर आला असताना देखील पथदिव्यांचा पडला प्रकाश, रात्र मात्र अंधारातच. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकातून संताप व्यक्त होतोय. तारदाळमध्ये काही दिवसांपासून विद्युत पोलवरील काही स्ट्रीट लाईट रात्रीच्या बंद राहत असल्याने बहुतांश भाग अंधारात राहत असल्याने तारदाळ ग्रामपंचायतीचा कारभार किती ढेपाळला हे यावरून दिसून येतं. आज गुरुवारी दुपारी सूर्य डोक्यावर आला असता देखील गावातील पथदिवे सुरू होते. योग्य ते नियोजन न करता मनमानी कारभार करून विद्युत पोलवर LED बसवलेले आहेत. शहरातील काही भागांमध्ये दिवसा पथदिवे चालू असताना दिसतात, त्यामुळे त्यांचा आर्थिक फटका ग्रामपंचायतीला बसत आहे. तर काही भागांमध्ये रात्रीला पथदिवे बंद राहतात, त्यामुळे या भागातील नागरिकांना अंधारात रात्र काढावी लागत आहे. यामुळे नागरिकांमध्ये असंतोष निर्माण होत आहे. रात्रंदिवस विद्युत पथदिवे सुरू राहत असल्याने बिलामध्ये वाढ होत आहे. पर्यायाने ग्रामपंचायतीचं नुकसान होत आहे. तरी याकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.